नमस्कार. आपण अ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे येथे आलेलो आहे. ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी हे आपल्याशी प्रगत भारत न्यूजशी बोलणार आहे. उत्सव संपन्न झाला, शांततेने झाला. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आदी क्षेत्रातील लोक आली. भरभरून लाखो लोकांनी येऊन गणेश अ, गणेशाच्या चरणी येऊन भेट देऊन आनंद उत्सव साजरा केला. तर ह्या संदर्भात आप ट्रस्टचे महेश सूर्यवंशी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार.
नमस्कार, जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या उत्सवाचं यंदा एकशे तेहतीसावं वर्ष होतं आणि यावर्षी आपण केरळ येथील पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती ही सजावटीच्या स्वरूपामध्ये सादर केली होती आणि याला प्रचंड प्रतिसाद हा गणेश भक्तांचा मिळालेला आहे. सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीमध्ये गणेश भक्तांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी यावर्षी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये याची वैशिष्ट्य जर सांगायची झाली तर मेट्रोने रात्री दोन वाजेपर्यंत आपली सेवा दिली आणि पहाटे सहाला पण मेट्रो परत सुरू व्हायची. त्याचप्रमाणे विसर्जनाच्या दिवशी अविरत सेवा मेट्रोने दिली, त्यामुळे जवळजवळ पंचवीस ते तीस टक्के अधिक भाविक यांना बाप्पाच्या दर्शनासाठी येता आलं. त्याचप्रमाणे दगडूशेठ गणपती मंदिराला ट्रस्टला वर्ल्ड रेकॉर्ड दोन प्राप्त झाली यावर्षी. एक अमेरिकेच्या संस्थेचं प्राप्त झालं की वर्षभरामध्ये एखाद्या धार्मिक मंदिरामध्ये सर्वाधिक भाविक हे येऊन जातात, व्हिजिटर्स येऊन जातात, त्या दृष्टिकोनातनं ते सर्टिफिकेट मिळालं. आणि दुसरं, आपली जी ऋषीपंचमीला सामूहिक महिला अथर्वशीर्ष पठण होतं त्याला पस्तीस हजार एकशे पंधरा भगिनींनी सहभाग नोंदवला. ही उच्चांकी गर्दी ही वर्ल्ड रेकॉर्ड लंडन येथे ही नोंदवली गेली. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना अतिशय सुलभ दर्शन व्हावं यासाठी आम्ही ब बुधवार चौक ते उत्सव मंडप असं रेलिंगची व्यवस्था केली होती. पुण्यातल्या बारा प्रतितयश हॉस्पिटल्सचे डॉक्टर चोवीस बाय सात या ठिकाणी तैनात होते. एक I C U आम्ही लावला होता, त्यामध्ये तीन व्हेंटिलेटर बेड होते, सहा ओ टू बेड होते. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत देखील ही सेवा भक्तांसाठी आपण उपलब्ध करून दिली होती. पन्नास कोटींचा विमा हा आपण भक्तांकरता उतरवलेला होता. गणपती बाप्पांच्या उत्सव मंडपामध्ये पहाटे चार ते संध्याकाळी पाच या वेळेत अभिषेक संपन्न व्हायचे, गणेशाग संपन्न व्हायचे, ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक संपन्न व्हायचा, सत्यविनायक पूजा व्हायच्या, असे विविध धार्मिक विधी, वारकऱ्यांचा जागर या ठिकाणी संपन्न झाला आणि अतिशय आनंदात उत्साहात हा उत्सव पार पडला. विसर्जन मिरवणुकीमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती. जवळजवळ लाखो लोक लक्ष्मी रस्त्यावर बाप्पाच्या दर्शनासाठी ही आतुर झाली होती आणि ह्या वैभवशाली उत्सवाची सांगता ही नुकतीच पार पडली आणि अतिशय बाप्पांच्या दर्शनाने सर्व गणेश भक्तांना आनंद झाला. आम्हाला देखील त्यांना सुव्यवस्था त्यांच्याकरता आल्या, त्यामुळे त्या सर्वांप्रती आम्ही कृतज्ञ आहोत. धन्यवाद. जय गणेश.